स्वागत. सर्व पत्रकार बंधू, संघटनेचे पदाधिकारी, सर्वांना माझं जय जोहार. जय आदिवासी. आरक्षण आमच्या हक्काचे. आरक्षण आमच्या हक्काचे. अरे, आरक्षण आमच्या हक्काचे.
घोषणा थोडी जोरात द्या, आदिवासींची ताकद दाखवा.
बंजारा समाज किंवा धनगर समाज आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसूच शकत नाही. अहो, कसे घुसतील ते? त्यांना जर आपल्या समाजामध्ये घुसायचं असेल, त्यांना जर असं वाटत असेल की आम्हालाही जमातीचा दर्जा मिळावा, तर त्यांना आदिवासी माऊलीच्या पोटी जन्म घ्यावा लागेल. आम्ही 9 ऑगस्टला नुसतेच नाही मोर्चे काढत, कार्यक्रम करत. आम्ही नुसते नाचायला कार्यक्रम करत नाही, तर जेव्हापासून ही पृथ्वी भूतलावर स्थित आहे, तेव्हापासून आमचा आदिवासी मालक मूल मालक जमिनीचा आहे, मूल रहिवासी आहे तो तिथला. आणि हे साले घुसखोर आपल्या जमातीमध्ये घुसायला बघतात, हे चुकीचं आहे. त्यांना माहित आहे का आपले कुलदैवत कोणकोणते आहेत ते? नारायण, हिरवा, हिमा हे सर्व आपले कुलदैवत आहेत. त्यांना माहित आहेत का? माहित आहे का? सांगा ना. त्यांना कामडी नाच माहित आहे का? कामडी नाच कधी नाचला जातो ते माहित आहे का? आमचा बळीराजा पाऊस पडत नसेल तर कामडी नृत्य करतो. आणि आता पुन्हा जास्त पाऊस पडत असेल तेव्हाही कामडी नृत्य केलं जातं, पाणी कमी पडण्यासाठी. हे त्यांना माहिती आहे का? हे साले घुसखोर काय म्हणतात, आम्हाला आरक्षण द्या. आरक्षण का खाऊची पुडे आहे का, सोडली आणि दिली? जर आमच्यामध्ये घुसखोरी करणार असतील तर त्यांना हाणून पाडू. त्यांना कडव्या कांद्याच्या वली कशा करायच्या ते माहिती आहे का? त्याच्यामध्ये काय टाकतात ते माहिती आहे का? त्यांना म्हणावं, वली करून दाखवा, मग तुम्हाला आम्ही वली खायला देऊ. सकाळ सकाळ मी सुद्धा कडव्या कांद्याच्या वली खाऊन आलेली आहे. माझं काय तोंड बेस बोलेल काय त्यांच्याबद्दल? पुन्हा एकदा जय जोहार, जय आदिवासी. इथेच थांबते. धन्यवाद दिली त्याबद्दल मी आभारी आहे.